प्राध्यापक हरी नरके, व्यक्ती विचार व कार्य भाग 1 मध्ये सर्वांचं स्वागत. मी ANIL NARKE. वैचारिकदृष्ट्या दुसऱ्याला एखादी गोष्ट सांगणं ही खूप सोपी गोष्ट असते, पण त्या विचारांचा अंगीकार करणं, स्वतः विचार जो आहे तो स्वतःच्या आयुष्यामध्ये उतरवणं ही खूप मोठी गोष्ट होती आणि हेच हरी नरके सरांचं वैशिष्ट्य होतं. म्हणजे स्वतःचा आंतरजातीय विवाह करणं त्या कालामध्ये मोठी गोष्ट होती, ती सरांनी केली. स्वतः एका अपत्यावरती थांबणं आणि स्वतःचं कुटुंब नियोजनाचं शस्त्रक्रिया करणं ही एक मोठी गोष्ट होती. म्हणजे अशा अनेक विचारांचा स्वतः अंगीकार करणारे हरी नरके सर होते. जोपर्यंत आपल्याला कुठल्या प्रश्नावरती काम करायचे हे नक्की होत नाही, म्हणजे दिशा ठरत नाही, तोपर्यंत एखादी व्यक्ती काम करू शकत नाही. नरके सरांना मात्र स्वतःच्या सबंध प्रवासाची एक साचेबद्ध जी आहे ती दिशा न राहता एक व्यापक अशी दिशा सरांनी ठरवलेली होती आणि ती एक नक्की होती. हे सरांच्या बाबतीमध्ये आपल्याला वैशिष्ट्य सांगता येतील. कार्यकर्त्यांना प्रशिक्षण देणं, मग ते वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते असू देत, वेगवेगळ्या संस्थांचे कार्यकर्ते असू देत, अशांना प्रशिक्षित करणं, अशांच्या अंगी कुठले गुण कौशल्य असले पाहिजेत हे सर आवर्जून या प्रशिक्षण शिबिरांच्या मध्ये कार्यकर्त्यांना सांगायचे. कोणतीही गोष्ट सांगताना पुराव्याच्या आधारे सांगणं, म्हणजे अगदी पुस्तकाचा पान नंबर सह सर बोलायचे आणि हे सगळं स्वतः पुराव्यानिशी पुरावे भाषणामध्ये दाखवणे हे महत्वाचं वैशिष्ट्य सरांचं होतं. एक विचार म्हणून, एक कार्य म्हणून, एक व्यक्ती म्हणून हे अनोखे पैलू सरांचे होते. शालेय जीवनापासून म्हणजे 133 स्पर्धांच्या मध्ये प्रथम क्रमांक मिळवणं आणि सलगपणे अनेक स्पर्धा गाजवणं शालेय जीवनामध्ये हे अत्यंत महत्वाचं वैशिष्ट्य आपल्याला सरांचं सांगता येईल. ज्यावेळेस नामांतरांचं आंदोलन झालं त्यावेळेस अनेक कार्यकर्त्यांची धरपकड झाली आणि त्यांना तुरुंगवास झाला. या तुरुंगवासाच्या मध्ये अनेक मोठे मोठे लेखक एका तुरुंगामध्ये असल्याने त्यांचे वैचारिक संबंध जुळले गेले. तुरुंगामध्ये अनेक चर्चा झाल्या. तुरुंगामध्ये महत्वाच्या विषयांच्या वरती जे आहे वेगवेगळ्या विचारांची देवाणघेवाण झाली आणि ही मैत्री गठ्ठ झाली आणि पुढे आयुष्यात ती नरके सरांनी जपलेले आपल्याला दिसून येईल. माणसे बदलतात यावरती नरके सरांचा विश्वास होता की माणसामध्ये बदल होतो. एका माणसाने सरांना व्याख्यानासाठी बोलवलं, पण त्या प्रकारचं मानधन दिलं नाही, प्रवास खर्च दिला नाही आणि पुन्हा बोलवलं तर माणसे बदलतात या दृष्टीने त्यावर विश्वास ठेवून सर पुन्हा गेले. पुन्हा व्याख्यानाला गेल्याच्या नंतर कुटुंब सोबत होतं, राहण्याची परवड झाली, कोणतेही मानधन दिलं नाही, प्रवासाची सोय नसल्याने खूप हाल झाले आणि परत कधीच जायचं नाही हा निश्चय सरांनी त्या व्यक्तीपुरता केला. पण त्या व्यक्तीने पुन्हा सरांची फोन केले, सरांना भेटून अगदी डोळ्यामध्ये पाणी आणून सांगितलं की आता असं होणार नाही, आता योग्य प्रकारे तुमची व्यवस्था आम्ही करू, असं करू, तसं करू. सरांना वाटलं बदलेल, पण पुन्हाही तसाच अनुभव आला. पण दोनदा विश्वास होता मनामध्ये आणि असं अनेक गोष्टींमध्ये आपल्याला आढळून येईल. शोषितांच्या वेदना आणि दुःख स्वतः एका सर्वसामान्य कुटुंबामध्ये जन्माला येऊन जी प्रगती केली होती, त्यामुळे हे प्रश्न माहिती होते, समाजातील लोकांचे, शोषितांचे प्रश्न सरांना माहिती होते आणि ते अगदी हृदयाच्या आतून मांडताना, विशिष्ट भाषा शैलीमध्ये व्यक्त होताना सर आपल्याला आढळले. प्रवास करताना सरांना पित्ताचा त्रास असायचा, पित्ताच्या गोळीचं एक पाकिट सोबत असायचं. गाडी लागणं आपण ग्रामीण भाषेमध्ये त्याला म्हणतो की गाडीमध्ये प्रवास करताना एसीचा त्रास होणं किंवा प्रवासाचा त्रास होणं, तर ते आयुष्यभर ते गोळ्या खाऊन प्रवास करायचे, पण प्रवास सोडला नाही. साध्या पद्धतीमध्ये जीवन जगायचे. बालभारतीमध्ये असताना अ. साळुंके असतील किंवा अनेक मोठे मोठे विचारवंत सोबत घेऊन एक ईशान्य भारताची टूर सरांनी केली आणि त्याबद्दलचे अनुभव लिहिले. त्याच्यामध्ये मणिपूर, मिझोरम, नागालँड, आसाम, त्रिपुरा या भागामध्ये प्रवास केला आणि या प्रवासाची वर्णनं फेसबुकवरती लिहिली आणि ती खूप गाजली. भाषण करणं हे आनंददायी अशा प्रकारचं काम होतं आणि या भाषणांच्या मध्ये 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 पाणी पिलं पाहिजे, पण 50 पर्यंत मात्र सलगपणे बोलण्यावरती भर होता. नंतर डॉक्टरनी सांगितल्यावरती मध्ये मध्ये थोडासा पॉज घेऊन तर पाणी घेत असत, पण बेभान होऊन भाषण करणं, एखाद्या मुद्द्यांच्या आधारे वस्तुनिष्ठपणे मांडणी करणं आणि त्याद्वारे श्रोत्यांना खेळवून ठेवणं, मध्ये मध्ये विनोदाचे जे आहेत विनोदी पद्धतीमध्ये लोकांना हसवणं आणि प्रसंगी हृदयाचा ठाव घेणं हे कौशल्य सरांचं होतं. तर पहिल्या भागामध्ये आपण यावरती चर्चा केली. भेटूयात पुढील भागात. धन्यवाद.